नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तै ज्ञानपै का बरवे, जरी मनी आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेशी. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौथा, ओवी क्रमांक एकशे पासष्ट. गीतेमध्ये तिसऱ्या आणि चौथ्या अध्यायात प्रामुख्यानं विवेचन आहे ते कर्माचं. माणसानं चांगलं वागावं असं आपण नेहमी म्हणतो. चांगलं वागावं याचा अर्थ कोणतंही वाईट कर्म करू नये आणि जे कर्म करायचे ते चांगल्या प्रकारे करावं. चांगल्या प्रकारे याला दोन अर्थ असतात. एक, जे कर्म आपण करतो त्यातली सफाई किंवा कौशल्य. पण ही कर्माची बहिरंगाची बाजू झाली. अंतरंगाच्या दृष्टीनं बोलायचं तर कोणतंही कर्म करताना मन शुद्ध असावं हे अधिक महत्वाचं. मन शुद्ध व्हायचं असेल तर त्याला ज्ञानाची बैठक असावी लागते. हे ज्ञान म्हणजे कुठलंही व्यवहारातलं ज्ञान नव्हे. आपला जन्म सत्कारणी कसा लागेल, आपली तात्कालिक सुखाची ओढ कमी कशी होईल आणि अखेर अंतःकरणाला शांती कशी लाभेल याविषयीचं हे ज्ञान असतं. गीतेत भगवंत हे ज्ञान सांगत आहेत. आपलं सारं कर्म अखेर या ज्ञानाकडे घेऊन जाणार हवं असं त्यांनी म्हटलं आहे. त्याचा अर्थ असा आहे की जे जे कर्म आपण करू त्यामुळे आपलं मन अधिक अधिक शुद्ध होत गेलं पाहिजे. हे ज्ञान पुस्तकं वाचून मिळत नाही, तर ज्यांच्या आचरणात ते उतरलेलं आहे त्यांच्याकडून ते आपल्याला प्राप्त होतं. खरं बोलावं किंवा लोकांच्या उपयोगी पडावं हे पुस्तकात नुसतं वाचून आपल्या मनात उतरत नाही. ते शब्द आपण वाचतो आणि थोड्या वेळाने विसरून जातो. तेव्हा इथं ग्रंथांचा उपयोग फार थोडा होतो. यासाठी काय करावं हे सांगताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, हे ज्ञान प्राप्त करून घ्यावं आणि ते आपल्या मनात बिंबावं अशी इच्छा असेल तर जे संत सत्पुरुष आहेत त्यांची सर्वस्वानं सेवा करावी. ज्ञानदेव संतांचा उल्लेख करतात हे महत्वाचं आहे, कारण हे ज्ञान त्यांच्या जीवनात उतरलेलं असतं. या ज्ञानाच्या बाबतीत नुसतं तोंडानं ते सांगणाऱ्याचा काही उपयोग होत नाही, तर ज्यांच्या प्रत्यक्ष आचरणात ते उतरलं आहे त्यांच्या सहवासातनं त्यांचा संस्कार आपल्या मनावर होतो असा ज्ञानदेवांचा अभिप्राय आहे.